माझ्या प्रोजेक्टचं नाव आहे न्यूक्लिअर पॉवर प्लांट. तुम्ही थर्मल पॉवर प्लांट ऐकलाच असेल. थर्मल पॉवर प्लांटमध्ये कोळशाला जाळून त्याच्यापासून वीज निर्मिती केली जाते. पण कोळशाला जाळून वीज निर्मितीमध्ये कोळशाचे गॅसेस होतात आणि एअर पोल्युशन होते आणि इनडायरेक्टली साऊंड पोल्युशन सुद्धा होते. म्हणून आज मी न्यूक्लिअर पॉवर प्लांट बनवले आहे. न्यूक्लिअर पॉवर प्लांट पूर्ण देशामध्ये आहे, पण आपल्या गावातल्या, तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या आजोबांना, लेकरांना माहित नाही की न्यूक्लिअर पॉवर प्लांट काय आहे, ते कसं वर्क करते, त्याचे फायदे काय आहे, ते कसं काम करते, हे कोणालाच माहित नाही. म्हणून मी आज सगळ्यांना सांगण्यासाठी न्यूक्लिअर पॉवर प्लांट काय आहे, कसं काम करते आणि हे पहिले कोण बनवलं होतं हे सांगण्यासाठी मी हे न्यूक्लिअर प्लांट अस्तित्वात आणलेलं आहे. तर मित्रांनो, हे आहे न्यूक्लिअर पॉवर प्लांट, हे त्याची आहे. आणि न्यूक्लिअर पॉवर प्लांट मध्ये दोन महत्वाचे असतात. पहिले आहे न्यूक्लिअर रिॲक्टर. न्यूक्लिअर रिॲक्टर मध्ये न्यूक्लिअरचा जो युरेनियम धातू असतो तो स्प्लिट होतो आणि स्प्लिट झाल्यामुळे त्याच्यामुळे हीट निर्माण होते. आणि जेव्हा त्याच्यामध्ये हीट निर्माण होते तेव्हा ते हीट या पाण्यासोबत मिक्स होते. ब्ल्यू ब्ल्यू दिसत आहे तुम्हाला, हे वॉटर आहे. तेव्हा ते हीट पाण्यासोबत मिक्स होते तेव्हा ते ऑफकोर्सली स्टीम होते. मग ते हे स्टीम त्या मीडियम थ्रू, या मीडियम थ्रू टर्बाईनला लागणार आहे. आणि जेव्हा ती स्टीम या टर्बाईनला लागणार आहे, हे टर्बाईन फिरणार आहे. आणि जेव्हा टर्बाईन फिरणार, जे टर्बाईनला लागून पुढे गेलेली स्टीम आहे, टर्बाईनला लागून पुढे गेलेली स्टीम आहे, ते उर्वरित स्टीम डबल रियूज करण्यासाठी आपण या मीडियम थ्रू कंडेन्सर मध्ये पाठवणार आहे. जेव्हा आपण कंडेन्सर मध्ये पाठवणार, कंडेन्सरचं काय काम असते की कंडेन्सर मध्ये पाठवल्यावर या मीडियम थ्रू हे कंडेन्सर जी स्टीम असते, स्टीम म्हणजे वॉटर वेपर, त्या वॉटर वेपरला कुलिंग टॉवर मध्ये पाठवणार. आणि जेव्हा कुलिंग टॉवर या वॉटर वेपरचे वॉटर मध्ये कन्वर्ट करून डबल या वॉटर कंडिशनर स्टोरेज मध्ये पाठवून देणार आहे. मग जे मी तुम्हाला म्हटलं होतं पहिलेच, थांब, तर मी तुम्हाला पहिलेच म्हटलं होतं की टर्बाईन फिरणार आहे. टर्बाईन फिरत फिरत आपल्या सोबतच नाही या जनरेटरला फिरवतो.
आणि हे जनरेटर फिरल्यामुळे खूप खूप प्रमाणामध्ये इलेक्ट्रिसिटी निर्माण होते. ही इलेक्ट्रिसिटी आपण डायरेक्ट सिटीला देऊ शकणार नाही का? कारण याच्यामध्ये स्फोट, काही दुर्घटना घडू शकते. आपल्याला जसं टीव्हीचे जे स्टॅबलायझर.